हे कोणतंही सरकार आलं, फक्त निवडणुका लागल्या की तोपर्यंत ते आश्वासन देतात धनगर समाजाला. एकदा निवडणुका आल्या, निवडून आले का धनगराचा त्यांना विसर पडतो. तर येणाऱ्या 21 तारखेला आमचे मल्हार योद्धे आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 21 तारखेला आम्ही 1 कोटी धनगर समाज त्या ठिकाणी कसा जमेल त्या प्रयत्नासाठी आदरणीय संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोराडे 2 महिन्यापासून महाराष्ट्र पिंजून काढतात. आणि उद्यापासून मी पण बीड जिल्ह्यातील जेवढे गाव आहेत, जेवढं शक्य होईल तिथं लोकांकडे जाऊन धनगर बांधवांना सांगणार आहे की आतापर्यंत राजकीय लोकांनी फक्त तुमच्या मताच्या पोळ्या भाजलेल्या आहे. हे कोणतंही सरकार आलं, फक्त निवडणुका लागल्या की तोपर्यंत ते आश्वासन देतात धनगर समाजाला. एकदा निवडणुका आल्या, निवडून आले का धनगराचा त्यांना विसर पडतो. तर येणाऱ्या 21 तारखेला आमचे मल्हार योद्धे आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 21 तारखेला आम्ही 1 कोटी धनगर समाज त्या ठिकाणी कसा जमेल त्या प्रयत्नासाठी आदरणीय संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोराडे 2 महिन्यापासून महाराष्ट्र पिंजून काढतात. आणि उद्यापासून मी पण बीड जिल्ह्यातील जेवढे गाव आहेत, जेवढं शक्य होईल तिथं लोकांकडे जाऊन धनगर बांधवांना सांगणार आहे की आतापर्यंत राजकीय लोकांनी फक्त तुमच्या मताच्या पोळ्या भाजलेल्या आहे.